नमस्कार, मी सिद्धार्थ भडकुंबे, Janta sangharsh news चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिनी अनेक महिला या पांढऱ्या शुभ्र कुर्ती परिधान करण्यास प्राधान्य देतात. तुम्हालाही जर 15 ऑगस्टसाठी पांढऱ्या शुभ्र कुर्ती व इतर रेडीमेड कुर्तीसाठी खरेदी करायची असेल तर तुमच्यासाठी एक बेस्ट ऑप्शन आहे. सध्या सगळ्याच मार्केटमध्ये 15 ऑगस्टचा उत्साह पाहायला मिळतो, परंतु BS फॅशनच्या कपड्याच्या दालनात वाजवी दरात दर्जेदार रेडीमेड कपडे आपल्याला पाहाव्यास मिळतील. मग वाट कसली पाहताय? आजच भेट द्या अन्सर तांबोळी यांचे BS fashion readymade या कपड्याच्या दालनास. संपर्कासाठी पत्ता: बेगमपेठ पोलीस चौकी समोरील बाजूस BS fashion showroom, Solapur. संपर्कासाठी मोबाईल नंबर 7755998640, 9960607735.
नमस्कार, मी अन्सर तांबोळी उर्फ BS 15 August स्वातंत्र्य दिनानिमित्त येथील सर्व भारतीयवासियांना, हिंदू मुसलमान सर्व बांधवांना हार्दिक हार्दिक स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
तर अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी Janta sangharsh news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.